हाय हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हे बघा, आम्ही हे मागवले. हा ना बाळा, दाखवू दे, दाखवू दे, नंतर नंतर का ओपन करा. तर आम्ही हे मागवले, दिसतंय का असं? तर हे ना किचन टॉवेल आहेत. किचनवर पाणी वगैरे सांडले ना तर त्याने पूर्ण ते पाणी त्या टॉवेलमध्ये ना मॅप होतं. नको ना काढू राजा, थांब थांब, चल आता आपण क्लासला जाऊया, नंतर नंतर हे करूया, खोलू आपण आल्यावर.
नाही.
तर हे बघा, बिको रियुजेबल किचन टॉवेल, तर हे असं नाव आहे त्याचं. हे बघा, तर बघूया कसं आहे, वापरून बघूया आपण कसं त्याचा रिझल्ट आहे काय नाही.
काढायचं.
मी पण पहिल्यांदाच मागवले, 2-3 रील बघितलेले इंस्टाग्रामवर आणि ते बघून मग हे मागवले. आपलं बघू किती स्वच्छ निघतं किचन, आणि आपण फ्रीज पण पुसू शकतो, कपाट वगैरे असं काय बऱ्याच वस्तू आपण ह्याने पुसू शकतो आपण. जर पिलू खोलायला लागली तर आपण बघणार आहे आता हेच वापरून कसं आहे आणि सांगणार आहे कसं आहे ते वापरायला.
मम्मी, मी चाललो.
आणि कपडा पण खराब होतो ना, सारखा मळतो पण आणि तो निघत पण नाही, वास पण येतो, त्याच्यासाठी ना हे मागवले आम्ही. तर ह्याचं बघू आपण कसा रिझल्ट आहे कसा नाही. तर नको ना काढू बाळा, ते पॅक केलेलं असतं, आपण नंतर काढू ना, संध्याकाळी काढू, संध्याकाळी. आता पॅक करू, आता क्लासचा टायमिंग झाला, 5 वाजले. तर
काय?
हाय का, हाय का, असं खराब होतं, काढ नको. तर पिलूनी काढलं शेवटी. बघा, हे बघा असं आहे आतमध्ये रोल आहे, तर म्हणजे हे बांबूचं तयार झालेलं आहे वाटतं. आणि हे मऊ पण येतं आणि पाणी किती पण सांडलं ना फरशीवर म्हणा किचनवर म्हणा, ते पूर्ण पाणी ॲब्झॉर्ब करतं. अरे नको काढू. तर हे बघा, असं काढू नको, खराब होणार, ते निघणार सगळं. काढू नको, काढू नको. तर कोणाला जर पाहिजे असेल तर तुम्ही पण मागवा, आणि ह्याचं नाव कोणाला पाहिजे असेल तर त्यांनी कमेंट करा, मी नाव सांगते. तर पुन्हा एकदा सांगते, बिको, हे उलटं दिसतंय, असं करू का? हां, हे बघा, बिको किचन टावेल. तर हे उलटं दिसतंय इथं, कारण मोबाईल पुढे असल्यामुळं दाखवता येत नाही नीट.
मला बघायचं. काढून बघ.
काय म्हणते?
काढून बघायचं.
अरे आता मग ते सगळं निघणार, ते काढायचं नसतं. आपण किचनमध्ये पाणी सांडलं ना मग काढून असं पुसायचं. उद्या उद्या आपण साफसफाई करणार आहे ना, त्यावेळेस बघू. मग तुला एक टावेल देते, तू काय काय साफ करणार?
खुर्ची बसून.
नाही, साफ काय काय करणार, काय काय करणार?
मी पाणी सांडलं ना मग
बरं, ओके ओके.
पाणी सगळं पेपर
बरं, ओके ओके. बरं, बघू आपण ना उद्यापासून हे कसं यूज आहे आणि ह्याचा रिझल्ट काय आहे तर आपण दाखवू. तर चला बाय. आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तो कोणाला पाहिजे असेल तर त्याने कमेंट करा, मी कमेंटमध्ये सांगेन. तर ह्यात 100 टाईम आणि हे आपण धुवून पण वाळवून पण परत वापरू शकतो. असं नाही की एक घेतलं की तो खराब होणार आणि परत मग आपल्याला फेकणार म्हणजे फेकून द्यावं लागणार, असं नाही. धुवून आपण किती पण वेळा वापरू शकतो. आणि आपल्या किचनमध्ये कापडं वगैरे असतातच आणि ते किती वास पण येतो आणि खराब पण होतात. तेलाचे ह्याचे भाजी वगैरे सांडली तर त्याचा डाग पण निघत नाहीत ना. तर हे बघा, असे असे कापडे आपल्याकडे असतात. तर हे बघा, हे कापडे ना लगेच खराब होतात आणि धुतले किती धुतले तरी हे निघत नाहीत आणि असे वास पण येतो. तर त्यापेक्षा हे बरं आहे ना मागवलेलं. तर चला बाय. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला बाय.